नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. सध्या पंढरपूर येथून चंद्रभागे येथील लाईव्ह दृश्य आपण आज दाखवत असून आज एकादशी निमित्त प्रचंड गर्दी श्री क्षेत्र पंढरपूर येथे असून अशा प्रकारे चंद्रभागे येथे गंगा स्नान करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त आलेले असून थेट लाईव्ह प्रसारण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू असून अशा प्रकारे चंद्रभागेला पाणी मोठ्या प्रमाणात सोडलेले असून लाईव्ह दृश्य दाखवण्याचा प्रयत्न आपल्या मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि हा चंद्रभागे पूल अशा प्रकारे भाविक पोहण्याचा आनंद घेत असून लाईव्ह प्रसारण आपण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून बघत असून कॅमेरामन या रामटेसोबत सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, चंद्रभागा, पंढरपूर.